नमस्कार. ह्या एपिसोडनंतर ना आम्ही एक खास मेडिटेशन घेऊन आलो आहे, त्याच्यासंबंधी सांगते. कुठली ते खास मेडिटेशन? ते एखाद्या प्रसंगाने जी काही बेचैनी मनामध्ये निर्माण होते ती निघून जाण्याकरता. रोजच्या आयुष्यामध्ये अनेक वेळा असं होतं की छोटे मोठे प्रसंग आपल्या मनाविरुद्ध घडतात आणि मग ती जे मनाला टोचणी लागून जाते ते विचार काही केल्या जात नाही आणि नकळतपणे मन सारखं त्या घटनेकडे ओढ घेतं. आता माझ्या बाबतीत एकदा असं झालं होतं की मुंबईमध्ये राहत असल्याने लोकल ट्रेन हा आमच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तर मी चढले घाईघाईने येऊन, ट्रेन अगदी सुटणार होती तेवढ्यामध्ये मी घाईघाईने आले आणि चढले. नेहमीप्रमाणेच ट्रेन भरगच्च भरलेली होती आणि माझ्या हातामध्ये त्या दिवशी पिशवी होती, पर्स होती आणि मग मी ते सगळं घेऊन आत जाऊन, कारण मला नंतर उतरायचं होतं, त्यामुळे ती गर्दीमधनं वाट काढून आत कसं जायचं या सगळ्या विचारात असताना तिकडे एक तरुण मुलगी होती आणि तिला काहीतरी माझ्या पर्सचा धक्का लागला आणि मग ती मला खूप काय काय बोलली इंग्लिशमध्ये. पण माझं लक्ष त्यावेळेला फक्त या गर्दीतनं वाट काढून आतपर्यंत मी कसं पोचायचं ह्याच्याकडे होतं. त्यामुळे मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि रादर तिला उत्तर द्यायचं आहे माझ्या लक्षातच आलं नाही, कारण माझा फोकस मी बाई कधी एकदा ती आत जाऊन उसासा टाकते असं होतं. आणि मग नंतर मी तिकडे पोचले आणि असं ठरवलं की आता त्या मुलीला ऐकवायचं, काय वाटेल ते बोलतात ह्या तरुण मुली हल्लीच्या, काहीही बोलत होती ती, जरासा पर्सचा धक्का लागला तर काय झालं, काही जखमा झाल्या का तिला, वेदना झाल्या की काय, एवढं कशाला बोलायला पाहिजे, असं माझ्या मनात येत होतं. आणि हे सगळं करता करता पुढचं स्टेशन आलं पण आणि पुढच्या स्टेशनला ते उतरून पण गेले. खरं तर छोटीशी घटना, पण दिवसभर ती माझ्या मनात होती. एवढंच नव्हे, दोन तीन दिवस पुढच्या आठवडाभर तरी मी तर म्हणेन की होती माझ्या मनात. सतत मला वाटायचं ती मुलगी दिसायला पाहिजे, मी ना तिला बोलून ना पूर्णच करणार आहे त्या दिवशीचं. मला बोलते म्हणजे काय, बरं मी काय मुद्दामून धक्का दिलाय, आजूबाजूला सरकाला पण जागा नव्हती तर मी काय करणार होते. पण नाही, मी काहीच करू शकले नाही. पण ही मनाला लागली टोचणी त्या मुलीला जाणवलं पण नसेल, ती उतरल्यावर ती घटना विसरूनही कदाचित गेली असेल, पण माझ्यामध्ये ती जी काही टोचणी लागली होती मनाला ती दिवसभर आठ दिवस मी म्हटलं तसं चालू होतं. त्यामुळे ऑफिसमध्ये गेलं तरी, घरी असले तरी तोच विचार मनामध्ये की तू बोलली का नाहीस तिला, तुला बोलता येत नव्हतं, असं मी सतत स्वतःला सांगत होते. मग तिला असं बोलायला पाहिजे होतं, तिला तसं बोलायला पाहिजे, हे विचार तर आलेच. सो एक छोटीशी घटना झाली. असे कितीतरी गोष्ट होतात. विशेषतः आपण कुटुंबामध्ये राहत असताना असं होतं की कुटुंबामध्ये राहत असताना जी काय समजूतदारपणा दाखवायला लागतो तेव्हा कोणीतरी काहीतरी बोलून जातं आणि मग त्याची मनाला आपल्याला प्रचंड टोचणे लागते आणि मग कळत नाही की हे विचार आणि त्याचा आवेग आवरायचा कसा, ही बेचैनी संपवायची कशी, काय करायला पाहिजे. कोणाशी तरी बोलून बघतो, सगळं करतो, पण मनात येणारे विचार काय थांबत नाहीत.
तसंच ऑफिसमध्ये, करिअरमध्ये, कुठेही, अगदी विद्यार्थी दशेमध्ये असताना सुद्धा पुरुषांच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत कोणीही चुकलेलं नाही आहे. त्यामुळे मनाची बेचैनी जर घालवायची असेल तर काय करायचं? आपल्याकडे काय अशी गोळी मिळत नाही की ती घेतली, जसं डोकं शांत होण्या डोकं थांबण्याकरता, डोकं दुखत असेल तर आपण एक गोळी घेतो की डोकं थांबतं, तसं मनामधली ही बेचैनी घालवायला आपल्याकडे काही गोळी नाही, हो की नाही? आपण कोणाशी कितीही वेळा बोललो तरी ती टोचणी काही कमी होत नाही. मग त्याच्याकरता एकच उपाय, ते म्हणजे मेडिटेशन ऐकणं. हो, मराठीतून असलेली शांत एकदम सुदिंग अनुभव देणारी ही मेडिटेशन्स आहेत, ते ऐकायचं. आणि हे कायम यूट्यूबवर असल्यामुळे कधीही तुम्हाला भविष्यात, आज नाही कधीही तुम्हाला असं वाटलं की नाही माझं मन बेचैन आहे आणि मला हे जे काय मनाची टोचणी लागली आहे किंवा मन जे बेचैन आहे, अस्वस्थ आहे, जे काय आहे ते मला काढून टाकायची ही भावना, तर हे मेडिटेशन तुम्हाला नक्की मदत करेल. त्यामुळे कोणीही ऐका, अगदी कानामध्ये कॉर्ड टाकून शांतपणे ऐका. काम करताना ऐकलं तरी चालेल, ट्रॅव्हलिंगमध्ये ऐकलं तरी चालेल, कधीही ऐका, रात्री झोपताना ऐकलं तरी चालेल, पण मेडिटेशन ऐका. कारण ह्या ज्या भावना आहेत ना, त्या जर आपल्याला हील करायच्या असतील, त्या जर बऱ्या करायच्या असतील किंवा त्याची जी तीव्रता आहे कमी करायची असेल तर त्याला मेडिटेशनसारखा उत्तम उपाय नाही. कारण मेडिटेशन हे पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीचं असल्यामुळे ते भावनांचं संतुलन करतं. त्यामुळे मनाला टोचणी लागल्यामुळे जी काही निराशा आली आहे, जो काही राग आला आहे, जे काही डिप्रेशन वाटतंय, फ्रस्ट्रेशन वाटतंय, कोणाला काहीतरी करावंसं वाटतंय, जे जे काय भावना आहेत त्या सगळ्यांचं डिटॉक्सिफिकेशन होणार, निचरा होणार. फक्त आणि फक्त हे मेडिटेशन ऐकून हे सगळं घडणार आहे. मग वेळ कशाला दवडता, लगेचच काढून टाका. कारण ही मनाची टोचणी घेऊन तुम्ही कसं जगणार आनंदाने, नाही ना? उद्याचा दिवस, पुढचा महिना किंवा पुढचे सगळे जे काय आपल्याला स्वप्नपूर्ती करता करायचं आहे ते कसं काय करू शकणार? म्हणून आजच तुम्ही हे मेडिटेशन ऐका आणि मनाला लागलेली जी काही टोचणी आहे ती कमी करा. जितके दिवस तुम्हाला असं वाटतं की मन माझं शांत होत नाही तितके दिवस हे मेडिटेशन नियमाने ऐका. धन्यवाद.